पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्याकडून विद्यार्थी मित्रांनो महत्त्वपूर्ण अपडेट आला आहे, ते आपणाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर बघूयात, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील लिपिक अभिनामाची गटकमधील शासन मंजूर असणारी रिक्त पदे सरसेवा प्रवेशाने भरण्याकामी जाहिरात क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी दोन हजार बावीसच्या अनुषंगाने उमेदवारांच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक सत्तावीस पाच, अठ्ठावीस पाच व सतरा सात रोजी घेण्यात आल्या आहेत. लिपिक पदावरील उमेदवारांना भरावयाची पदसंख्येच्या अनुषंगाने आरक्षण विचारात घेऊन दिनांक चार पाच दोन हजार बावीसचे शासन निर्णयान्वये उमेदवारांना कागदपत्र पडताळणी कामी दिनांक पंचवीस सप्टेंबर, सव्वीस सप्टेंबर व एकोणवीस डिसेंबर रोजी बोलवले होते. कागदपत्रे पडताळणी कामी उपस्थित असलेल्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, संगणक अर्हता, क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, उमेदवारांचे वय, जाती प्रवर्ग व समांतर आरक्षण इत्यादी विषयक कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर उमेदवारांची अंतिम प्रवर्गनिहाय निवड व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येत आहे. तर थोडक्यात सांगायचं काय की आता हा लिपिकसाठी आपण हे बघतोय पत्र, तर यामध्ये बघा खुला सर्वसाधारण जागा होते एकोणतीस, त्यामध्ये सत्तावीस सर्वसाधारण प्लस दोन दिव्यांग आणि सतरा उमेदवार अशी विद्यार्थी मित्रांनो यादी त्यांनी डिक्लेअर केली आहे. लिपिक पदासोबत अजून कोणकोणत्या याद्या डिक्लेअर केल्या आहेत आपण बघूयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता समाजसेवकची देखील त्यांनी यादी डिक्लेअर केली आहे. त्यानंतर लिपिक, त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, तसेच ॲनिमल कीपर, विभागीय अग्निशमन अधिकारी अपात्र उमेदवारांची यादी, त्यानंतर उपमुख्य अग्निशमन अधिकारी अपात्र उमेदवारांची यादी, त्यानंतर उमेदवारांची निवड यादी व एकत्रित प्रतीक्षा यादी गुणवत्तेनुसार अंतिमरित्या प्रसिद्ध करण्याबाबत विधी अधिकारी, एवढ्या लोकांची विद्यार्थी मित्रांनो त्यांनी निवड यादी या ठिकाणी लावलेली आहेत. तर आपण काय करा, त्यांच्या P C M C साईटवर जाऊन या ज्या पी डी एफ आहेत त्या डाउनलोड करा. आपलं नाव आहे की नाही ते एकदा चेक करून घ्या. तसेच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की असेच नवनवीन अपडेट आप मी आपणापर्यंत वेळोवेळी पोहोचवत असतो. Thank you.